तर ahilyanagarच्या karjatमध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस बरसलाय. पावसामुळे शहरातील मुख्य रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. पाऊस आणि वादळामुळे फळबागांचं सुद्धा नुकसान झालंय. खरीपाच्या पेरण्या देखील खोळंबलेल्या आहेत.
आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसांपासून ahilyanagar जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी आणि वादळी पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे खऱ्या अर्थानं सर्वांची दानादान उडवली आहे. आपण karjat शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर karjat शहरातील हा मेन रोड आहे आणि मेन रोडवर या ठिकाणी पूर्ण पाणी आहे. हा पूर्ण रस्त्याला या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि karjat शहर जलमय झालेलं आहे. तसं जर पाहिलं तर या अवकाळी पावसाने सर्वांचीच दानादान उडवलेली आपल्याला पाहावयास मिळते. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. फळबागा या ठिकाणी नुकसान झालेले आहे. केळीच्या बागा असतील, डाळिंबाच्या बागा असतील, कांदा असेल, अशा पद्धतीने सर्व मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं पाहावयास मिळतं. karjat शहरातील हा मुख्य चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज. या चौकामध्ये पूर्ण हा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर या पावसाने नागरिकांची, शेतकऱ्यांची दानादान उडाली असून आता खरीप पेरण्या देखील यामुळं लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. दोन दिवसात तो महाराष्ट्रात येणार आहे. त्यामुळे आता सर्व शेतकरी बळीराजा काळजीत पडल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, ahilyanagar.